Guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असाल. सकाळ रातभर झोपलो नाही, कोणी झोपूनच दिला नाही. चाव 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 चाव. 4 वाजल्यापासून सगळे अंग धुतान, अजून काही अंग धुवून कोणचा हो नाही. यो बघा, यो आता वापस यायला झोपायला बोलतो दमलो. 4 वाजल्यापासून निघतात, अजून कोण निघाय नाही. आंघोळ केली? खरोखर केली? एवढी चिपकते का? यो बघा, इकडे इकडे इकडे. अरे वंश, हे बघा, याची आज टकली होणार आहे.
गुस्से में आज.
हा, आता रागली त्याला, त्याला माहीत पारला आज माझी टकली होऊन त्याला रागली जाम. <laughs> हे बघा, सगळी आम्ही बाहेरच झोपलेलो मस्त,
पप्पा थंडी.
टेन्शन नाही. चल विक्रम चल, टाइमपास मत कर, चल.
बंद कर, मैं 1 घंटे बाद आता हूँ.
1 घंटे बाद आता है. ये ले, किया बंद.
भिजून दे मामा. 13, 13, 14, 13, 14.
अरे कसला सेल लागली?
10-10 रुपया एक उसको दे, सांडसे अल्ट्रा.
कितने का दिया?
हाँ, 10 रुपए का.
फिर मेरे को देना, मेरे को आईफोन देना.
20 रुपए का, 20 रुपए का.
मैं 50 देता है, देना.
लेना भाई, मैं तेरे को देने का नहीं है भाई.
चल निकल, कोई पूछता नहीं तेरे को. <laughs> चला चला, उठा उठा. अरे चल ना बाबा चल. काय का पुरी, कवा तयारी करायची? हा, कधी झाली? तर अजून मेकअपच तयारी नव्हती तुझी. तुझी का?
ही तर अशी वाटते आंघोळच नाही केली अजून.
हा, आंघोळ केलीच नाही वाटते, काय केलीच नाही तिने आंघोळ. काय केली? सबूत दाखव. काय?
बुरशे.
<laughs>
बंद कर दो.
चला तर गाईज निघालो सगळी. बघू आता किती टाइम लागतो जायला वरती. चला या पटापट चला, टाइम नाही आपले रांग. ही बघा, सकाळचं वाजलं 6 वाजलं, सगळी दुकानं बंद आहेत. आवर लवकर आम्ही चालल्या आईच्या भेटीला ना भाऊजी. नाही, ही बघा, ही एक येतं, तिला सांगतो फटाफट चाल, असती चालतं. ही कवा चाराची?
1 2 3.
ये धावत.
बघू किती रनिंग आहे.
काय ना. <laughs> चला. हा, आत्ता भारी दिसतंय. चला आता लवकर चला. चला तर गाईज फायनली आम्ही पोचलो आईचे दर्शनाला. खालती मंदिर आहे, पहिला आपण इथं दर्शन करू आणि मग पुढे जाऊ. चला या.
एकविरा माते की.
ये ये मग ए
तर गाई चाललो आता वरतीच चालले आईचे दर्शनासाठी. तर आता सगळी ह्यात खाली रील्स काढीत बसल्यान, मी माझं काम करतो. चला बरं, मी चाललो बरं, तुम्हाला कवा यायचा तुम्ही या, मी बरं पहिले आईचा दर्शन करून घेता. चला. काय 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 ती बघा अजून तिथंच पायथ्याशी जात.
मामा ते काय ते बघा. चला चला चला.
चला चला.
आले आले आले.
आल्या.
हं, थांब.
चल मग आता चला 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 पटापट चला. हा बघ, कधी शिकशील कधी शिकशील. उलटी लावली बाबू, सरळ कर सरळ कर.
राहू दे.
ए नीट लाव बाबू, तिची टोपी नीट लाव.
मला नव्हतं की ते.
चल बाबू, चला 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 पुढे चला.
थांब पैसे तर घेऊ दे.
थांब बाबू, व्यवस्थित लाव बरोबर, थांब जरा. अशी आहे.
प्रसाद मिळेल दादा आपल्याकडे स्वस्त प्रसाद.
हा आत्ता बघ मस्त.
ठीक आहे.
चला चला. तर गाईज फायनली आम्ही पोहोचल्या.
ही मस्त आहे ना, सुंदर आहे.
चला
म्हणजे का पाणी.
चला. तर गाईज फायनली दर्शन झालेला. दर्शन तर जाम भारी झाला, त्यासाठी जाम लवकर होतो म्हणून तर आवरा भारी आपल्याला आईचा दर्शन भेटलेला. हे बघा सगळे दर्शन करून इथं बसले मस्त. तर आता इथंच बाबूचा आपलं केस काढायचं आहेत. हे बघा, होणार होणार होणार, आताच टकली होणार तुझी.
मग मग हिची ओय, हिची हिची पण आणि हिची.
हसून घे किती हसायचा. तिची नाही, तिची थोडी, तुझी.
तुमच्या सगळ्यांच्या कापायचे थांब आता.
चला तर आता बघा सगळा आपला परिवार राहिलेला आहे. तर आता बाबूचा केस करायला याव. चला <laughs> चला या. हे घ्या रे बॅगी, कोणच्या आहेत बॅगी उचल, चल चला या.
का ग का ग?
लास्ट फोटो आज तुझा.
आज लास्ट, त्याच्यानंतर चमन गोटा.
<laughs> मम्मी तुझा फोटो इंस्टाग्रामवर टाकणारच नाही.
बाबू ऐ फुक मारायचे.
फुक मारून.
कंटाळला तो.
कंटाळला कंटाळला. थांब जरा 10 मिनिटं अजून.
डिंग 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 डिंग. काय नाही बाबू, काय नाही बाबू, हिला बघून चावललास आता नाच. डिंग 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 डिंग
हा.
कार बाबा आमचं
डिंग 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 डिंग. आमचा गोटा आता.
अरे ये साईडला, ये साईडला, इकडं इकडं. मग काम का आपल्याला दुसरा?
बाबू या थांबल्या.
कोण यायचं अजून?
रुमाल रुमाल आता घे दादा.
बबल्याच.
रुमाल घ्या बा, हाय.
आता आमचे बाबू केस कापायचे आहेत ना, आमचा दादा सुद्धा बसलाय आता.
अरे ये जा ये.
ए बाबूला दे ते जवळ.
मग खरं
ए बाय म्हणजे इकडे घ्या ना.
बंद केला.
क करू काय चालले तुमचा? मग क करू व्हिडिओ काढता ना मग चालूच
बाबू ग.
हा असा फुक मार.
इकडे बघ, कॅमेरा बघ, कोणला जाऊ.
सगळं काय होते
ते कैशीला झालं ना वाटतं.
कापायचे दुखताचे नाही आहेत.
हा.
दादा, हे दोनच केस कापलीस?
तवरी तवरीच कापायचं.
हा.
पकडा या रे ना भाऊजी, या आता. चला तर गाईस पोचलो खाली. तर आता आले आपले रोमू आल्या जरासर इथं आराम करता. मगशाला दुपारचे 1 वाजता जेवायला उठता, दुसरा काहीच नाही आहे. लय लवकर दर्शन झालेलं आपला, 9 पण वाजले नाही अजून. त्याची मला बरं जरासर येऊन इथं आराम करू. चला आता. अरे बाबा, तुम्ही कवा आली सगळी?
आता चाललो आम्ही चालत.
हा
तुमच्या दिला तबला झाला आता कोंबडा.
वरती
मी घेतला ना, म्हणजे पाच पावऱ्या सोडून आलो.
नसोरला खायला बियाला काही यायला लागे नाही,
खायला नाही काही.
सगळ्याला काही यायला लागे नाही.
खायला खाली आम्ही.
इथे या जरा कांदा पाव वाटतं केलं ना.
ते खायला नाही या चिक्या.
त्या काही नाही, त्या कोण नाही घरांक.
हा
दादा, कांदा बाबा आण मला पण.
पैसे दे. मीना बाबा, मीना जात, मीना जात, मीना.
माणूस का?
पैसे नाहीत मामाशे राय.
हे बघ, दाखवतो बघ.
मार मार दोघी ना.
नाकदा.
मोबाईल कोणी घेतलेला?
माई माई मम्मी. माझे.
<laughs> हे मारला, घेशील मोबाईल माझा? घेशील घेशील. मार अजून एक मार. हा बस.
चिरी का ना यू हो ना.
चटकी अशी मारीन. हा. Good boy, good girl, good girl, good girl. हा क्या, जा अपना काम कर. ए ले, ए दे बाबू. दादा, तो बघ कोण आलाय.
चला आता काही दुपारचं वाजलं, 1 वाजलं नाही. इकडं बघा, आवरा देतान माहेरन सगळ्यांना गाडीन ठेवणे, त्यासाठी मला लवकर बोलवता. नाही का, बरोबर ना? चला चला चला. हो बघा, अजून झोपले. चला तर गाईज बघा, जायची तयारी सगळी चालू झालेली आहे. सगळे सामान अडकतान आणि जागा बघतान, कोणाला कुठली जागा पाहिजे ती जागा जिकून ठेवतान.
ए इकडं ये, तीनों पिशवी डालो.
ए.
चार्जिंगला लावले, त्याचा पत्ता नाही चार्जिंग व्हायचं. जे.
चला तर गाईज पोचल्या 4 वाजता. 4 वाजता पोचल्या, जरासर आराम केले. आई ते गेली दुकानावर, जाऊन तिने दुकान पण लावलेला आहे. तर आता मला इथं वाजल्यान 7 वाजल्यान, 7 ना वाजले, 7 वाजल्यान. आताच मी उठल्या. तर पहिले यांना बरं सोडून येतात स्टेशनला, मग बरं आपली कामात ती करायला जातात. हे बघा, हिला जायचा स्टेशनला सोडायला. टाईम बघा 6 वाजलं. तर पहिले चहा पिऊन जिता आणि याला पहिले सोडून येतात स्टेशनला. चला तर पहिले आपले हिला बाहेर काढू, मग हिला काढू, कारण की आता निघणार तर नाही. भाऊन ते डायरेक्ट येऊन डायरेक्ट मधोमधच लावले त्याच्या मुला. चला. हो, हे बघा आपला निलजे स्टेशन. चला मंडळी, बाय बाय. टाटा करा मामाला, बाय बाय. बाय बाय भाऊजी. भाऊजी कुठं? Bye bye. चला उतरा उतरा, नीट जा. मेसेज फोन करा. चल बाय. लावा. Bye bye. Bye bye. दुकानात मावरा तर आईने काहीच लावला नाही, फक्त येऊन इथं अशी बसलेली आहे, दुसरा काहीच लावला नाही. फक्त भाऊजीना आवरा थोडासा मावरा दिला तवराच येऊन फक्त बसले इथं आराम करते. आता मी पण इथं जरासर बसन ना, 7, 7:30 वाजले की लगेच घरा जाईन. यो बघा आमचा, हे बघा इथं येऊन झोपले. तिला घर नव्हता झोपायला म्हणून नाकी येऊन झोपले. तर गाईज आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.